घरकुल आमच्या, घरकुल आमच्या, पाणी आमच्या, रस्ता आमच्या. वांगी गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की अनुसूचित जाती, अल्पसंख्याक तसेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या ताबा वहिवाट कब्जेदार भोगवटदार वहिवाटदार असणाऱ्यांना वर्षोनवर्ष वन जाग्यावर राहत असणाऱ्या लोकांना पुनर्वसनच्या कायद्याअंतर्गत पक्के घरं मोफत द्यावी अशी शासनाची योजना आहे. पण शासनाची योजना असताना आमच्याकडं कुठलं गटारी काढले जात नाहीत, आम्हाला शौचालय दिलं जात नाही किंवा आम्हाला कुठले रस्ते दिले जात नाहीत आणि पक्कं घरं तर लांबच राहिलं, हाय त्या पत्रा शेडमध्ये सुद्धा आम्हाला सुखाने राहू देत नाहीत. अशी इथल्या महानगरपालिकेची आत्ताची दुर्दैव अशी आहे. आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना भेटून त्या ठिकाणी माता रमाई आंबेडकर नगर सर्वे नंबर कचोरी गोविंदवाडी येथे अनेक वर्षापासून लोक राहतात, पण त्या तिथली परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला अधिकारच नाही आहे. तरीसुद्धा आम्ही आमच्या त्या ठिकाणी वास्तव्य करीत असताना आम्ही शासनाला मागतो की साहेब, आमच्या हक्काचं जे आहे, जे वेळोवेळी शासनाने आम्हाला दिलेलं आहे ते तरी आम्हाला द्या. पाणी मागायला गेलं तरी दिलं जात नाही, रस्ते मागायला गेलं तरी दिलं जात नाही. आता आम्ही म्हणतो आमचे रस्ते, ज्या रस्त्यामध्ये आमच्या घरं गेलेले आहेत, आमची दुरावस्था झालेली आहे, त्या गेलेल्या रस्त्यामध्ये मोफत घरं आपण देणार हे कबूल केलेलं होतं, पण आता आपण ते घरं पण देत नाहीत साहेब.
आता तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी असं आहे की माता आंबेडकर नगर या ठिकाणी जे रहिवासी राहतात तेथील रहिवाशांना शासन निर्णयानुसार गलिच्छ वस्ती निर्मूलन कायद्याअंतर्गत पाणी, नळ, रस्ते, ड्रेनेज आणि पक्के घरं हे मोफत दिले पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. आणि दुसरी मागणी अशी आहे, महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 क यामध्ये पथ विक्रेता, दुकानदार, फेरीवाले, नागरिक गृहनिर्माण संकुलन व्यावसायिकांच्या हरकती असताना त्या ठिकाणी त्या लोकांना उपजीविकेचं साधन म्हणून सन 2005 मार्च 2014ला केंद्र शासनाने यांना ते रोजीरोटी करण्यासाठी फेरीवाल्या पथारीचा कायदा बनवला आहे. त्या कायद्याच्या अनुषंगाने आम्हाला महानगरपालिका करूनच खाऊ देत नाही. प्रत्येक फेरीवाल्यावर कारवाई करणं, त्याचा माल जप्त करणं आणि त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आणणं, आता सध्याची इथल्या महानगरपालिकेची अवस्था आहे. तर तो अवस्था त्या कायद्यान्वये, ज्या कायद्यांमध्ये तरतूद आहे त्या कायद्याप्रमाणे आमचं फेरीवाल्यांचं पुनर्वसन करावं, आम्हाला पोटोपास द्यावं आणि पोटोपास देऊन जर आम्हाला जर दुसरीकडे आम्ही गेलो त्यावेळी मग आमच्याकडे तुम्ही अतिक्रमण काढून घ्यावं. पण आमच्याकडे कायदा असताना, सर्व असताना इथले महानगरपालिकेवाले जाणून बुजून आमच्या फेरीवाल्यांना कारवाई करतात आणि माल उचलून नेतात. ते तात्काळ थांबवावे म्हणून ही मागणी आहे. घरकुल आमच्या, घरकुल आमच्या, पाणी आमच्या, रस्ता आमच्या.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।